केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा नुकताच सांगली दौरा संपन्न. विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ते पत्रकार परिषदेमध्ये अलमट्टी धरणाविषयी केंद्रीय अधिकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याचे सांगितले. प्रसारण न्यूज, सांगली.
खासदार रामचंद्र जांगडा ते आज त्यांनी वादग्रस्त विधान केलंय की त्या माणसानेच लढायला पाहिजे होतं, ते कमी पडले.
भाजपचे जे खासदार आहेत त्यांनी वादग्रस्त विधान केलेलं आहे की जे लोक अतिरेकी आणि त्या म्हणजे गोळीबारमध्ये मयत झालेले आहेत त्यांनी वास्तविक त्या ठिकाणी लढणं अपेक्षित आहे, असं त्यांचं वादग्रस्त असं विधान आहे त्यांचं.
वादग्रस्त विधान करू नये. म्हणजे कुठलाही जो खासदार आहे तो खासदार लोकप्रतिनिधी आहे, जबाबदार आहे आणि त्या मतदारसंघातल्या सर्व लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं आपलं कर्तव्य असलं पाहिजे. अशा पद्धतीने वादग्रस्त विधान करू नये असं मला वाटतं.
अलमट्टी संदर्भात केंद्र सरकार काय निर्देश करणार आहे का? अलमट्टी संदर्भात केंद्र सरकार काय कर्नाटक सरकारला निर्देश करणार आहे का काय महापुरा संदर्भात?
अलमट्टीची उंची.
साहेब, अलमट्टीचे डी शिवकुमार हे उपमुख्यमंत्री कर्नाटकचे सांगितलेले आहेत की उंची वाढवणार, आम्ही उंची थांबवणार नाही.
की अलमाटी धरणाचा नाही, अलमाटी धरणाची उंची वाढवली तर त्याचा धोका आपल्या गावांना पोचण्याची शक्यता आहे. त्यामुळं परवा मंत्रालयामध्ये अलमाटी धरणावरती मिटिंग झालेली आहे आणि त्या मिटिंगमध्ये सुद्धा ही भूमिका घेण्यात आलेली आहे की कर्नाटक सरकारने ती उंची वाढवू नये आणि आमच्या गावांना धोका पोचेल असा प्रयत्न करू नये, तर ती उंची वाढवू नये अशी आमची खूप भूमिका आहे. राज्याचा जो वाद पाण्याचा अनेक ठिकाणी असतोही, पण अनेक वेळेला अलमाटीवरून अनेक वेळेला महाराष्ट्र कर्नाटकामध्ये वाद झालेला आहे. तर मला वाटतं की आपण काय भारत पाकिस्तान नाही आहे, आपला महाराष्ट्र कर्नाटक आहे. त्यामुळं कर्नाटकलाही अडचण होणार नाही ही भूमिका महाराष्ट्राची असली पाहिजे किंवा ती आहे. पण कर्नाटकने अशी भूमिका घेऊ नये की ज्यामुळं महाराष्ट्रातल्या काही गावांना धोका पोचू शकतो. त्यामुळं त्याच्यावर केंद्र सरकारच्या वतीने मला वाटतं की लक्ष देण्यासाठी नक्की मी प्रयत्न करेन. कारण ज्यावेळेला असे वाद निर्माण होतात राज्या राज्यामध्ये, त्यावेळेला केंद्राचं जे जल मंत्रालय आहे त्यांनी आपले CR Patil आपले महाराष्ट्रातलेच आहेत, ते त्यांच्या जळगावचे आहेत पण ते गुजरातचे आहेत, ते त्यांच्याकडे हा विषय आहे. नक्की मी त्यांच्याशी चर्चा करेन आणि उंची किती वाढवायची या संबंधामध्ये त्यांना आदेश दिली पाहिजे असं मला वाटतं, किंवा कोर्टामध्ये केस आहे का नाही मला माहीत नाही आहे, पण उंची वाढवण्यासाठी जेवढी उंची तेवढी जेवढी आता जेवढी उंची वाढवण्याची त्यांची भूमिका आहे, त्यामुळे आपली गावं धोक्यामध्ये येत आहेत आणि म्हणून त्या उंचीला पाबंद घालण्यासाठी केंद्राने लक्ष दिलं पाहिजे, त्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.